नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जेत आहेत का? आजच्या व्हिडिओ मध्ये आहे ना कुक्कर कसा लावायचा ते पाहणार आहेत. आता खूप सारे नवीन मुलं मुली स्वयंपाक शिकत आहेत, त्यांना कुकर लावता येत नाही, मग कुक्कर कसा लावायचा ते शिकवते. रात्रीचं कसं भूक लागली ना झटपट कुकर लावून द्यायचा आपला. अर्धी वाटी तुरीची डाळ आणि एक वाटी तांदूळ दोन्ही पण स्वच्छ धुवून घेऊ. डाळीमध्ये ना दीड वाटी पाणी घालू, तांदळामध्ये दीड वाटी पाणी घालू. तांदळात थोडं मीठ घालू, डाळीच्या डब्यामध्ये हळद घालू. दोन्ही भांड्यांनी थोडी थोडी तेलात धार घालू. तुम्हाला आवडत असलं ना तर डाळीमध्ये आहे ना टमाटर आणि कांदा बारीक कापून घाला, छान शिजतं. आणि मी तुम्हाला आहे ना फिक्का वरण भात बनवून दाखवणार आहे. मी इथं कुकर घेतलाय, याच्यात पाणी घालू. ह्या कुकरमध्ये एक टॅन ठेवू. आता आहे ना एक आपल्या लिंबू घालू, मग कुकर आहे ना काळा पडत नाही आतून. खाली आहे ना सगळ्यात पहिला डाळीचा डबा ठेवायचा, वरून आता हे भाताचा डबा. भाताच्या डब्यामध्ये ना पाणी जाऊ नये म्हणून ही प्लेट ठेवू. याच्यात आहे ना अशी रिंग असती, अशी घालावं लागते झाकणाला. ह्या कुकरचं पाणी ना भाताच्या डब्यात जाऊ नये म्हणून ताटली ठेवायची. याला झाकण घालू. शिट्टी पण व्यवस्थित आहे का बघून घ्यायची. आता गॅसवर कुकर ठेवू. बाळांनो आता आहे ना लय वेगळे वेगळे कुकर निघलेत, मग कुकरचं झाकण आहे ना व्यवस्थित लावा आणि काळजी घ्यायची जरा लावताना. गॅस आहे ना कमी ते मध्यम ठेवायचा आणि त्याच्यावर ना आपण चार शिट्ट्या करून घ्यायच्या. चार शिट्ट्या झालेल्या आहेत, गॅस बंद केलाय मी आता. आणि कुकरची वाफ ना पूर्ण जाऊन द्यायची. बघा आपला कुकर उतू पण गेला नाहीये. आणि तुमचा कुकर ना उतू जात असला ना तर शिट्टीवर थोडं तेल घालायचं आणि सगळी वाफ गेली ना मग झाकण काढायचं, लक्षात ठेवायचं.
भात छान शिजलाय, आता डबा बाहेर काढू. वरण पण चांगलं शिजलंय, आता हे पण डबा बाहेर काढू. आता हे तुरी डाळीला ना थोडं घोटून घेऊ. चवीप्रमाणे मीठ घालू, याच्यात थोडं पाणी घालू. आपलं वरण तयार आहे. आणि पिक्क वरण आहे ना असंच खायचं, तूप टाकून लय छान लागत खायला. रात्रीच्या वेळेस ना लहान मुलाला वरण भात खायला द्यायचं, पिक्क वरण मस्त गावरान तूप टाकून खूप छान लागत खायला. वरून तूप घालू. किती सोपा आहे बाळांना कुकर लावायचा, तुम्ही पाहिलं ना. आणि तुम्ही ना बाळांना कुकर नवीन नवीन असते ना त्यांनी कुकर माझ्यासारखाच लावायचा. आणि काय तुम्हाला अजून नवीन नवीन व्हिडिओ असले ना माझ्याकडून पाहिजे असले तर मग मला कमेंट करून कळवा. बाळांनो तुम्हाला आजीचा व्हिडिओ आवडला असता ना तर चला बरं पटपट लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनेलला माझ्या सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन पण दाबा. हसा खेळा, खूप खूप मज्जा करा. आणि आजीसारखा आहे ना आज वरण भात बनवून खा. आणि तुमचा भात कसा झाला आजीला सांगायला विसरू नका. बाळांनो आपल्या आजीचे आहेत ना घरगुती गावरान पद्धतीने बनवलेले व्हेज आणि नॉन व्हेज आपल्याकडे आहेत ना असे भरपूर सारे मसाले विक्रीसाठी आहेत. हे सर्व मसाले आहेत ना तुमच्या आग्रहामुळेच बनवलेत मी. खाली मी आहे ना नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मसाले आहेत ना पटपट ऑर्डर करा. तुम्हाला मसाले कसे वाटले हे आहेत ना आजीशी शेअर करा. चला आता भेटू पुढच्या रेसिपीला.